नमस्कार मंडळी मंडळी एकोणीस जुलैपासून जे ग्रहमान तयार होतंय त्या ग्रहमानाचा फायदा नऊ राशींना होणार आहे. तो कशा प्रकारचा लाभ असणार आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये खास करून लाभ पाहायला मिळेल आणि कोणत्या आहेत त्या नऊ राशी, हे सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंडळी, बुधाचा सूर्य राशीत होत असलेला प्रवेश शुभ प्रभाव वाढवणारा ठरू शकतो. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध हा बुद्धिमत्ता आणि वाणीचा कारक ग्रह मानला जातो. तो आता सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. बुधासाठी सिंह रास अनुकूल मानली जाते. सिंह राशीतील प्रवेशाने बुधाच्या शुभ प्रभावामध्ये वृद्धी पाहायला मिळू शकते. एकंदरीतच काय की जी ही ज्योतिषशास्त्रीय घटना आहे की बुधाचा सिंह राशीमध्ये गोचर होतोय, प्रवेश होतोय, त्याचा शुभ प्रभाव काही राशींवर होणार आहे आणि त्याच राशींबद्दल चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. चला तर मग पाहूयात की कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परत परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री swami samarth, जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो. आता शुभ प्रभाव होणाऱ्या राशींपैकी पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला या घटनेने कोणते कोणते लाभ पाहायला मिळतील तर नोकरीत सुवर्ण संधी मिळेल, पण संधीचं सोनं करणं मात्र मेष राशीच्या लोकांच्याच हातात आहे. मोठी प्रगती होण्याची शक्यता देखील आहे, त्यामुळे तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा. बॉसकडून पूर्ण सहकार्य मिळेल. व्यावसायिक लोकांसाठी हा सुवर्ण काळच असू शकतो. कामाचा विस्तार तुम्ही करू शकता. त्याचबरोबर वाणीचा प्रभाव वाढेल, अर्थात तुमच्या शब्दांची किंमत वाढेल. शैक्षणिक स्पर्धांमध्ये यश संपादन करू शकाल. सरकारी नोकरीत असणाऱ्यांना बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आता वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीबद्दल सांगायचं झालं तर मोठे आणि सकारात्मक बदल वृषभ राशीसाठी घडतील. वाणीच्या प्रभावामुळे अनेक कामे पूर्ण होऊ शकतील. संपत्तीतही वाढ होण्याची शक्यता आहे. इतरांना आकर्षित करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तसेच तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडेल. घरातील वातावरणही सकारात्मक होऊ शकेल. विक्री किंवा विपणन किंवा सल्लामसलत या क्षेत्रांमध्ये कार्यरत असणाऱ्यांसाठी अनुकूल परिणाम देणारा हा काळ आहे.
त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. करिअरसाठी हा काळ मिथुन राशीसाठी चांगला आहे. प्रवासाचे लाभ होतील, नवीन लोक भेटतील, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदाच होईल. नशिबाची उत्तम साथ तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल. काही विशेष यश सुद्धा मिळू शकते. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. आर्थिक लाभ अपेक्षित सिंह राशीला आहे. जुन्या गुंतवणूक योजनामधून चांगला परतावा देखील मिळू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकेल. संधीचं सोनं करण्यासाठी तुम्हालाही सज्ज राहावे लागेल. प्रगतीचा वेग वाढेल आणि निर्णयांचा कौतुक होईल. तसेच काही निर्णय तुम्ही घ्याल त्या तुमच्या निर्णयांचं या काळामध्ये कौतुकच होऊ शकतं आणि त्यामुळे तुमची लोकप्रियता आणि कीर्ती सुद्धा वाढू शकते. मात्र कामामध्ये तुम्ही अजिबात गाफील राहू नका, नाहीतर ते महागात पडेल. आता वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांना या काळात आश्चर्यकारक अशा सुखद बातम्या मिळू शकतात, ज्याची अपेक्षाही तुम्ही केलेली नसेल. अशा काही बातम्या कानावर येऊ शकतात. कुठल्या कंपनीत किंवा परदेशी कंपन्यांमध्ये काम करण्यासाठी काळ अनुकूल आहे. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. नवीन जबाबदाऱ्या आणि वाढीव पगाराचा लाभ सुद्धा मिळू शकतो. पैशाचा ओघ कायम राहू शकेल. खर्चावर निय नियंत्रण मात्र तुम्हाला ठेवावं लागेल, नाहीतर तुमचं आर्थिक नियोजन ढासळू शकतं. त्यानंतर आहे तुळरास. नोकरीत कामाचं कौतुक होईल. एखादं बक्षीसही तूळ राशीच्या लोकांना मिळू शकतं. उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने तुम्ही विचार कराल आणि त्या दृष्टीने केलेल्या प्रयत्नांना तुम्हाला यशही मिळू शकतं. मुख्य म्हणजे तुमच्या शब्दांना किंमत येईल, नशिबाची साथ मिळतेय असं वाटेल. खूप दिवसांपासून अपूर्ण असलेली काही कामं किंवा अपूर्ण असलेली इच्छा देखील या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. नवीन नोकरीची बातमी वृश्चिक राशीच्या लोकांना मिळू शकते. म्हणजे जर त्या दृष्टीने प्रयत्न तुम्ही आधीच करत असाल तर तशी एखादी बातमी कानावर येऊ शकते. कामाच्या ठिकाणी काही सुखद बदल होऊ शकतात. तुमची प्रगती होऊ शकते. जवळच्या व्यक्तीमुळे मोठे पद किंवा चांगली नोकरी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिक लोक गोपनीयतेने योजना राबवू शकतात. नफा मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कामाचा विस्तार करण्यासाठी नवीन गुंतवणूक किंवा नवीन भागीदारी देखील मिळू शकते. त्यानंतरची पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना परदेशी जाण्याची संधी मिळू शकते. म्हणजे तशा प्रयत्नात तुम्ही असाल तर तशी संधी आता तुम्हाला मिळू शकते.
करिअरमध्ये लक्ष करू शकाल. बॉसकडून सर्व प्रकारचे सहकार्य मिळण्याची शक्यता देखील आहे. थोडक्यात काय तर एकंदरीतच मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. व्यावसायिक भागीदार व्यवसाय पुढे नेण्यात मदत करू शकतील. जमीन खरेदी आणि विक्री होऊ शकते. आता वळूयात कुंभ राशीकडे. शैक्षणिक स्पर्धाशी संबंधित लोकांना चांगली बातमी मिळू शकेल. यशप्राप्तीचे प्रयत्न सुरूच ठेवावे लागतील. व्यावसायिक प्रगतीसाठी काळ अनुकूल राहील. बॉसकडून प्रशंसा कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा या काळामध्ये मिळू शकते. सहकारी त्यामुळे प्रभावित होतील. नेटवर्किंगचा पूर्ण फायदा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतो. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना बुधाच्या सिंह राशीतील प्रवेशाने लाभ लाभच लाभ होणार आहे. पण आता जर तुमच्यापैकी काहींना असा अनुभव आला की या यादीमध्ये तुमची रास आहे पण तरी देखील सांगितल्याप्रमाणे अनुभव काय येत नाही किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीये, तर याचा अर्थ असा असतो की बुध हा ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीमध्ये नसेल किंवा तुम्हाला दशा कुठली चालू आहे या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुम्हाला येणाऱ्या अनुभवांवर होत असतो. तर त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.